जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी शेती वारसा पूर्वजांचा सीतानारायण ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर स्वागत आहोत. तर मित्रांनो, आज आपण आहोत जी आपलं विज्ञान संत अंकुश पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या तंत्रज्ञानाने जे आपण रेग्युलर जे ग्रेड आहेत, एन पी के असतील किंवा ह्युमिक ॲसिड, अमिनो ॲसिड या जी श्रृंखला आहे त्या श्रृंखलेत आज आपण पाहणार आहोत seaweed कसं तयार करायचं. seaweed म्हणजे बायोझाईम, बायोविटा आपण जे आपण मार्केटमधून विकत घेतो, जे समुद्री शेवाळ म्हणून ओळखलं जातं. तर त्याचं पहिल्यांदा मित्रांनो काय आपण पाहूयात. तर जे seaweed असतं त्या सीवीडमुळं जे आपले पीक असतं त्या पिकाची एन पी के जी अपटेक करण्याची क्षमता असते ती वाढते आणि त्यानंतर रो आपले हे प्रकाशसंश्लेषण क्रिया असेल किंवा जे अन्नद्रव्य जी इतर जे पिकांना कमी पडतात ते जमिनीतून कसे उचलायचे हे seaweed काम करतात. तर ते seaweed जे आहे मित्रांनो, जे आपल्याला मार्केटमध्ये हजार रुपये ते बाराशे रुपये पर लिटर या दरात मिळतं. तर तेच seaweed आज आपण तयार करणार आहोत अत्यंत कमी दरात. कमी दरात म्हणजे तुमचा विश्वास बसणार नाही मित्रांनो. तर आज त्यासाठी साहित्य लागणार सांगतो मी तुम्हाला. हे आहे seaweed पावडर. तर ही seaweed पावडर आपल्याला मिळते सहाशे रुपये किलो. आणि त्यासाठी दुसरा एक घटक लागणार आहे आपल्याला, तो म्हणजे पोटॅशियम हायड्रॉक्साईड. तर पोटॅशियम हायड्रॉक्साईड हा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असेल. तर पोटॅशियम हायड्रॉक्साईड तीनशे रुपये किलो नव्वद टक्क्याचा, तर तो आपल्याला फक्त पाचशे ग्राम लागतो. म्हणजे एकशे पन्नास आणि सहाशे म्हणजे सातशे पन्नास रुपयात आपल्याला दहा लिटर seaweed तयार होतं. तर मित्रांनो, तुम्ही विचार करू शकता आपला खर्च किती पटीने कमी होऊ शकतो. तर मित्रांनो, ते seaweed आज आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जी प्रोसेस आहे ती प्रोसेस आपण पाहूयात. तर मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा असं एक टब घ्यायचा आहे. त्या टबमध्ये आपण पाच लिटर पाणी घेतलेलं आहे. तर त्या पाच लिटर पाण्यात आपल्याला पोटॅशियम हायड्रॉक्साईड मिक्स करून घ्यायचं आहे. तर पोटॅशियम हायड्रॉक्साईड मिक्स करताना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय तुम्हाला, थोडा जरा चेहरा जो आहे तो बादलीच्या दूर ठेवायचा, कारण हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड म्हणजे थोडासा खतरनाक कार्यक्रम आहे, थोडीशी काळजी घ्यायची आहे. हे पाहू शकता मित्रांनो, पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकल्या टाकल्या पाणी कसं उकळायला चालू होते आणि याच्या वाफा पण लगेच तयार व्हायला सुरू होतात. हे पूर्ण पांढरं झालेलं पाणी एकदम ट्रान्सपरंट होतं मित्रांनो थोड्या वेळात.
करण्यासाठी आपण आर ओचं शुद्ध असं पाणी वापरायचं आहे, बोरचं विहिरीचं पाणी वापरायचं नाही, कारण त्यात क्षार असतात. क्षारमुळे थोडीशी केमिकल रिॲक्शन आहे ती चेंज होण्याची शक्यता असते, त्यामुळं आर ओचंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर मित्रांनो पाहू शकता हे पांढरं पाणी झालेलं कसं ट्रान्सपरंट तयार होईल. तर मित्रांनो आता त्यात आपल्याला काय करायचं आहे, ही seaweed पावडर आहे आपण एक किलो घेतलेली seaweed पावडर आपल्याला मिक्स करायची. मिक्स करताना पण थोडी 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 टाकायची, एकदम सगळी ओतायची नाही, जेणेकरून त्याच्या गाठी तयार होणार नाहीत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं हे seaweed अशा प्रकारे तयार होत आहे. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, हे जे पाच लिटर पाणी राहिलेलं होतं ते पाणी मिक्स करून घ्यायचं याच्यात, म्हणजे आपलं टोटल जे आहे दहा लिटर आपल्याला seaweed तयार होईल.
तर मित्रांनो पाहू शकता हे आपलं seaweed तयार झालेलं आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो एकरी प्रमाण आहे दोन लिटर, जे आपण झिरो बावन्न चौतीस असेल किंवा इतर कुठलंही विद्राव्य खत आहे त्यासोबत आपल्याला हे पिकांना सोडायचं आहे. आणि फवारणीच्या वेळेस आपल्याला तीन ते चार एम एल प्रति लिटर या प्रमाणात हे seaweed फवारणीसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो कमीत कमी याला दहा ते पंधरा मिनिट आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे पाहू शकता अशा प्रकारे आपलं seaweed तयार झालं आहे आणि हे थंड झाल्यानंतर आठ ते दहा तासांनी आपण याचा पिकासाठी वापर करू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.